तर देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला काय दिलं? या एक वर्षात अराजकता, द्वेष, मत्सर, जाती जातीतले भांडणं, कायदा व सुव्यवस्थेची लक्तरं टांगल्या जाणं, सरकारी जमीन विकणं, मुंबई ही उद्योगपतींच्या घशात घालणे, याकरताच हे वर्ष एक दुर्दैवाने लक्षात राहील. यासोबतच माणूस किती खोटा बोलू शकतो याची देखील परिसीमा सरकारच्या पातळीवर यावेळेस ओलांडल्या गेलेली आहे, त्याचं सीमोल्लंघन झालेलं आहे. निवडणुकीत दिलेल्या आश्वासनापैकी एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केले नाही. आणि एवढंच नाही तर आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान हा दिल्लेश्वरांकडे गहाण हा देवेंद्र फडणवीसांनी ठेवलेला आहे. दोन हजार चौदा ते एकोणावीसचे देवेंद्र फडणवीस आपण महाराष्ट्राने बघितले, मात्र आता एकदम वेगळाच एक व्यक्तिमत्व त्या ठिकाणी बसलेलं आढळून येतं, ज्यांना काही महाराष्ट्राच्या विकासासाठी योगदान देण्याची त्यांची तयारी नाही, कुठल्याही प्रकारची सभ्यता, लोकशाहीचे संकेत पाळण्याची त्यांची तयारी नाही. आणि महाराष्ट्राचे खरे मुख्यमंत्री जे आहेत ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी जे आहेत ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि हे या ठिकाणी केवळ रबर स्टॅम्प म्हणून काम करतायत असं देखील चित्र आहे. युती आघाडी कोणाशी करायची नाही करायची हे अमित शहाजी ठरवतात, कोणाला कोणतं खातं द्यायचं हे अमित शहाजी ठरवतात, कोणत्या जिल्ह्यातला कोण पालकमंत्री होता होणार हे अमित शहाजी ठरवणार. आणि यांना सातत्याने महाराष्ट्राच्या धोरणात्मक निर्णयाकरता दिल्ली गाठावी लागते. हा अशा पद्धतीने महाराष्ट्राचा स्वाभिमान हा गहाण ठेवलेला आहे. सरकारच्या पातळीवर तर अनेक गलथान कारभार आहेत, सन्माननीय वडेट्टीवारजी त्याच्यावर जरूर प्रकाश टाकतील. मात्र साध्या पालकमंत्र्यांच्या संदर्भात नाशिकला पालकमंत्री कोण राहील आणि रायगडला, अलिबाग रायगडला पालकमंत्री कोण राहील याचा देखील निर्णय हा एक वर्षामध्ये ना करता सरकार हे घेऊ शकलं नाही. त्यामुळे यांचं योगदान काय, एका वर्षामध्ये काय यांनी दिलं, तर यांनी जे शब्द दिले, नवीन वॉकॅबुलरी जी दिली, त्या शब्दांमध्ये आका नावाचा एक शब्द हा महाराष्ट्राला त्यांनी बहाल केलाय, खोक्या नावाचा एक शब्द बहाल केलाय, कोयता गँग, रेती गँग यासारखी शब्दावली या देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्राला बहाल केलेली आहे. सोबतच पुण्याला झालेल्या बलात्कारात गृहमंत्री, गृहराज्यमंत्री म्हणतात की ती पीडित महिला जी आहे ती जर ओरडली असती, किंचाळली असती तर बलात्कार झाला नसता. केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या परिवारातील मुलीला छेडछाड पोलिसांच्या समोर होते, कारवाई होत नाही म्हणून सदर मंत्र्यांना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन धरणे द्यावे लागतात. एवढंच नाही तर गृहराज्यमंत्र्यांच्या आईच्या नावावर बार चालतो तिथे डान्स बारबाला पकडल्या जातात, हे देखील महाराष्ट्राला बघावं लागलं. विधानसभेच्या सभागृहाच्या आत चर्चा जी आहे ती चर्चा होऊ न देता त्या ठिकाणी पत्त्याचे डाव आणि रमी खेळल्या जाते, हे देखील या महाराष्ट्राला दुर्दैवाने बघायला मिळालं. सत्ताधारी आणि विरोधक यामध्ये जे चर्चेचं जे एकंदरीत वातावरण असलं पाहिजे तिथेही गुंडागर्दी त्यांनी निर्माण केलेली आहे. त्यामुळे या एका वर्षात संतोष देशमुख, संपदा मुंडे अशा स्वरूपाचे हत्याकांड या महाराष्ट्रामध्ये समोर आलेले आहेत. त्यामुळे हे महाराष्ट्राच्या इतिहासातलं सर्वात लाचार सरकार आहे आणि ह्या एक वर्षाचा काळाकुट्ट अशा स्वरूपाचा देवेंद्र फडणवीसांचा एकंदरीत कार्यकाळ राहिलेला आहे. सत्तेसाठी एकत्र आलेले हे गडबोळ आहे. यांना पुरोगामित्वासाठी, संविधानाशी, महाराष्ट्र धर्माशी, महाराष्ट्रातल्या सभ्यतेशी काहीही देणं घेणं नाही आणि यासोबत राजधर्म नावाचा जो धर्म आहे तो देखील धर्म यांना निभावता येत नाही. त्यामुळे या सर्वांचा आशय आणि विचार करता हे अधर्मी स्वरूपाचं हे एक सरकार आहे, हे गँग ऑफ ट्रिपल इंजिन सरकार आहे आणि यामधली जी धुसफूस आहे, यामधलं जे टोळी युद्ध जे आहे हे दुर्दैवाने महाराष्ट्राला रोज बघायला मिळत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या एकंदरीत शिवशाहू फुले आंबेडकरांचा जो महाराष्ट्र आपण म्हणतो त्यामधलं हे आतापर्यंतचं सर्वात बेश्रम आणि लाचार सरकार आहे. हे दुःखद अंतःकरणाने या ठिकाणी आम्हाला आपल्या सगळ्यांसमोर या माहितीसह विशद करावं असं वाटतं. मात्र पुढचं वर्ष जे आहे हे वर्ष तरी त्यांनी दिलेले सर्व आश्वासनं पूर्ण करावे. मग ते जाती जातींना दिलेले आरक्षणाच्या संदर्भातले आरक्षण असतील ती त्यांनी पूर्ण करावेत, निवडणुकीच्या तोंडावर दिलेले जे आश्वासन असतील ती त्यांनी पूर्ण करावेत. एकीकडे बौद्धिक दिवाळखोरीकडे आणि दुसरीकडे मानसिक दिवाळखोरीकडे महाराष्ट्र जे घेऊन जात आहे यातून सावरण्याची आवश्यकता आहे, ही चिंता देखील आम्ही व्यक्त करतो. आणि ट्रिपल इंजिन ट्रिपल इंजिन आणि देशाच्या पंतप्रधानांचा जप नाम मला जप जे करत असतात त्या त्यांच्याकडून विशेष पॅकेज घेऊन या आणि त्यातून महाराष्ट्राची दिवाळखोरी तर थांबवाच थांबवा, मात्र पगार देण्याकरता आपल्याला पैसे नाही एवढी जी बदनामी महाराष्ट्राची होते त्याकरता केंद्र सरकारकडून यांना पॅकेज आणण्याची आवश्यकता असेल ती आणावी. मात्र बिघडलेलं प्रशासनाचं अर्थव्यवस्थेचं जे गाडं आहे ते दुरुस्त करण्याचं मोठं आव्हान त्यांच्या समोर या ठिकाणी आहे. एवढं निवेदन आपल्या समोर करतो. सरते शेवटी पुढच्या एका वर्षासाठी देवेंद्र फडणवीसांना मी शुभेच्छा देतो. मागच्या वर्षभरामध्ये आपली तुलना ही औरंगजेब क्रूर असता असल्यामुळे आणि औरंगजेबाचा जसा कार्यकाळ क्रूर होता तशी आप, आपली तुलना ही औरंगजेबाच्या क्रूर कार कारकिर्दीशी आम्हाला करावी लागली होती.
ज्या पद्धतीने थंड डोक्याने महात्मा गांधींचा खून हा नथुराम गोडसेने केला होता, कोल्ड ब्लडेड मर्डर जसा त्याचा उल्लेख आहे, तीच मोडस ऑपरेंडी देवेंद्र फडणवीसची आहे. ही देखील तुलना कुठेतरी देवेंद्र फडणवीसांची आम्हाला ही करावी लागली होती. आणि एवढंच नाही तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे, आम्ही विरोधी पक्षाचे आहोत, त्यांच्या दलाला आम्ही कधी मतदान केलं नाही, करणार नाही, मात्र ते आमचे मुख्यमंत्री आहे. आणि अशा मुख्यमंत्र्यांसंदर्भात आम्हाला काय म्हणावं लागतं, त्यांना दरिंदा म्हणावं लागतं, कारण ते तसे वागतात. त्यांना जल्लाद म्हणावं लागतं, कारण ते लोकशाहीच्या सर्व मूल्यांना फाशी देत आहेत. आणि विसरायची तर एवढी त्यांना सवय लागली आहे की त्यांना गजनी देखील म्हणावं लागतंय. हे दुःख आहे. या सर्व शब्दा या शब्दानुरूप त्यांनी वागू नये आणि महाराष्ट्राचा जाज्वल्य स्वरूपाचा अभिमान आणि संस्कृती बाळगून पुढच्या वर्षी तर त्यांचं कारकीर्द संपन्न व्हावी ही शुभेच्छा देखील या निमित्तानं आम्ही त्यांना देत आहोत.
सपकाळ साहेब, तुम्ही विरोधी पक्ष विरोधी पक्षात म्हणून सरकारवर टीका केली, मात्र तुम्ही दोन्ही नेते विदर्भातल्या मुख्यमंत्री आणि तुम्ही वैयक्तिक त्यांना शुभेच्छा देणार की वैयक्तिक पण तुमची टीका असेल त्यांना?
वैयक्तिक ज्या शुभ शुभ जे आहे ते वैयक्तिक नाही, महाराष्ट्राचं चांगलं व्हावं, विदर्भाचं चांगलं व्हावं ही असणारी त्यांच्याकडून अपेक्षा आहे आणि त्याकरिताची शुभेच्छा आहे. आणि जी लोकशाहीची जी पायमल्ली सुरू आहे त्याचा निषेध होता आणि आहे.
सपकाळ साहेब, तुम्ही असेंब्लीमध्ये कोणते इश्यू उचलणार आहेत? तुम्ही जे सांगितले आहेत ते उचलणार आहेत?
आमचे विधानसभा सभागृहाचे आमचे गटनेते जे आहेत दोन्ही सभागृहाचे, ते या संदर्भात निवेदन करतील. आणि
सरकारच्या वर्षपूर्तीच्या संदर्भात बरीच काही चर्चा आता या ठिकाणी महाराष्ट्रात होताना दिसते. लाडक्या बहिणीपासून सुरू झालेली सरकारची सुरुवात लाडक्या कंत्राटदारापर्यंत येऊन पोहोचली. महाराष्ट्रामध्ये पाच कंत्राटदारांना विदाऊट कॉम्पिटिशननी एक लाख सदुसष्ट हजार कोटीची कामं या लाडक्या कंत्राटदारांना विविध विभागाची दिली गेली. एट फॉर एट फॉर अबाऊ अशी कामं वाटली गेली, मोठमोठी कामं ज्याचं व्हॅल्यू किंवा ज्याची किंमत तीन हजार कोटी, दोन हजार कोटीपासून तर सात हजार कोटी, बारा हजार कोटीची काही कामं आहेत. यांनी महाराष्ट्राचं वाटोळं करत असताना कंत्राटदारांचं चांगभलं केलं. सामाजिक या राज्याची जी घडी होती ती संपूर्ण विस्कटून टाकण्याचं काम केलं. खरं तर अनेक गोष्टींचा उल्लेख माननीय प्रदेशाध्यक्ष महोदयांनी केलेला, पण मी तुम्हाला एक सांगतो की महाराष्ट्रामध्ये असे कोणते दिवे लावलेत की वर्षभराची यांची झालेली कारकीर्द राहिली. एक, महाराष्ट्राच्या दररोज दोन तीन शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. महाराष्ट्रामधला शेतकरी कर्जमुक्तीसाठी टाव फोडतोय. महाराष्ट्रावर प्रचंड मोठं शेतकऱ्यावर संकट आलं अतिवृष्टीमुळे. अद्यापही केंद्र सरकारकडे मदतीचा प्रस्ताव म्हणजे निवडणुकीच्या कार्यक्रमात किंवा निवडणूकच्या व्यस्ततेमध्ये शेतकऱ्यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं आणि केंद्रीय कृषी मंत्री यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलं की अजून राज्याकडून प्रस्तावच आला नाही आणि राज्य सरकारचे मंत्री सांगतायत की आम्ही प्रस्ताव पाठवला. म्हणजे एक तर ते खोटं बोलत आहेत किंवा हे खोटं बोलत आहेत. आमच्या झाडीपट्टीतल्या भाषेत असं म्हणतात, जो खोटं बोलत असेल त्यांच्या तोंडात किडे पडतील. आता दुसरा शब्द आमच्याकडे झाडीपट्टीतल्या भाषेत नाही. कोणीतरी यातला खोटं बोलत आहे म्हणून त्याच्या तोंडामध्ये उद्या किडे पडलेले दिसावेत अशी शेतकऱ्यांची अपेक्षा मी काही शेतकऱ्यांशी बोलल्यानंतर एवढी फसवणूक या ठिकाणी झाली. रोज बलात्कारांच्या संदर्भात आपण बघताय, महिलावर अत्याचाराच्या संदर्भात कोवळ्या कोवळ्या बालिकेवर रोज अत्याचार होत असताना यांचे ना कोणी चितड बोलत, ना कोणी वाघ बोलत, ना कोणी कोल्हे बोलत, ना कोणी लांडगे बोलत, कोणीच बोलत नाही. हे सगळ्यांची तोंड भलत्याच दिशेनं चाललंय. काही करंटे आणि काही पोट्टे पोसले हिंदू मुस्लिम मंदिर मंदिर मस्जिद करायसाठी. हे करंटे पोट्टे चार पाच जण आहेत आणि यांना हाच काम दिला आहे. यांनी महाराष्ट्राचं भलं करत असताना या सरकारने, मुख्यमंत्र्यांनी काही डिपार्टमेंट वाटून दिले या करंट्यांच्याकडे. हे करंटे महाराष्ट्राचं वाटोळं करायला निघाले. त्यामध्ये मग हे सांगतात हिंदू मुस्लिम, मंदिर मस्जिद, कधी काहीतरी दोन धर्मामध्ये भांडणं लावायचं काम. आता एका करंट्याचं स्टेटमेंट तुम्ही पाहिलं की तपोवनातील झाडं तोडण्यासाठी तोडू नये म्हणून काही समाजसेवी संघटना आल्यानंतर त्यांनी त्याला बकरी ईदमध्येच कापणाऱ्या बकऱ्याचा संबंध दिला. अरे झाडं हे पर्यावरणाचं रक्षण करतात, बकरे करत नाही. उद्या तिकडे तुम्ही बकऱ्याचा आणि याचा संबंध आणून कोण बकरा हे त्यांनी दाखवून दिलं, म्हणजे यातला बकरा कोण हे दाखवलं. अशी काही विचित्र माणसं त्यांनी पोसून त्यांनी त्याच्या पेरोलवर ठेवलीत की काय, मला असं वाटतं की काही मुद्दाम करून ठेवलीत की विषय डायव्हर्ट करायसाठी. बघा, हे कुठल्या आम्ही धार्मिक भावनेला कोणाचाच विरोध असण्याचं कारण नाही आणि काँग्रेसनी तर कधीच केलेला नाही. परंतु पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना काही सामाजिक संघटना पुढे येऊन जर पुढाकार घेत असतील आणि त्यांना ते जातीय किंवा धार्मिक रंग देण्याचा, स्वरूप देण्याचा प्रयत्न होत असेल ते महाराष्ट्राचं दुर्दैव आहे असं मी मानतो. आणि त्याही पलीकडे जाऊन गुंडांची तर एकदम चांगले दिवस आलेले.
महाराष्ट्रात गुंडांना इतके चांगले दिवस आतापर्यंत कधीच आले नाही. महाराष्ट्राच्या इतिहासात गुंड एवढे खुश आहेत की तो रोज अगरबत्ती लावत असतील की आम्हाला असंच महायुतीचं देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली सरकार महाराष्ट्रात वारंवार येऊ देत, म्हणजे आम्हाला मंत्रालयाच्या व्हीपी काढता येईल, आम्हाला कोणाचाही खून करता येईल, आणि कारण आमच्यावर कोणीच दबाव टाकू शकत नाही, आम्हाला कोणी बोलणार नाही आहे, त्यामुळे ते खूप खुश आहेत. आणि त्यामुळं तो या राज्यामध्ये मला वाटतं की गुंडांचं राज्य असल्यासारखी परिस्थिती झाली आहे. आणि वाचाळवीर तर एवढे तयार केले आहेत राज्यामध्ये की त्याची काही गणतीच नाही. कोण म्हणतो देवा भाऊ आमच्या पाठीमागे आहे, कापून काढल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे हा याच्या बर्थडेचा केक असल्यासारखाच बोलतो तो, तुझ्या काय पुढे ठेवला, हा बर्थडेचा केक आहे, बर्थडे मी केक कापल्याशिवाय राहणार नाही. अरे काय लोक आणून ठेवले तिथे, कशाच्या भरोशावर आणि कसला कारभार राज्याचा चाललेला आहे. हे राज्य शेतकरी आत्महत्या थांबवू शकले नाही, हे राज्य बेरोजगारी थांबवू शकले नाही. विदर्भाच्या वर्चस्व असलेले विदर्भाचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, मला एक सांगा, महाराष्ट्रात विदर्भातून सर्वाधिक विद्यार्थ्यांचं बेरोजगारांचं पलायन रोज रोजगाराच्या शोधात पुणे, मुंबई, बेंगलोर आणि हैदराबादला होत आहे. जरा सर्वे करून घ्या, तुम्हाला जर विदर्भ या ग्रामीणमधील दहा गावं फिरून याल, प्रत्येक गावातील दोन चार तरुण तुम्हाला तिकडे गेलेले दिसतील, पुण्यात गेलेले दिसतील रोजगारांच्या संधीसाठी, मुंबईत गेलेले दिसतील, हैदराबाद गेलेले दिसतील, बेंगलोरमध्ये गेलेले दिसतील, चेन्नईमध्ये गेलेले दिसतील. म्हणजे रोजगारासाठी विदर्भामध्ये अजिबात स्कोप ठेवला नाही. मग सत्ता कोणाच्या कामाची आहे? विदर्भातील जर पूर्ण वर्चस्व कंट्रोल आणि विदर्भाचे मुख्यमंत्री असून विदर्भाच्या तरुणांना रोजगारासाठी बाहेर परप्रांतात जावं लागत असेल किंवा दुसऱ्या ठिकाणी विदर्भाच्या बाहेर जावं लागत असेल तर हे अपयश कोणाचं आहे हा सुद्धा विचार जनता करत आहे. राहिलाय धार्मिक उच्चार, या संदर्भातलं तुम्हा सगळ्यांच्या पुढे मी मांडलेलं आहे. हे अपयशी सरकार आहे, या सरकारची कामगिरी शून्य आहे. मला कोणीतरी एक सर्वे रिपोर्ट सांगितला, अरे बाबा ज्या हेडमास्टरचा पोरगा परीक्षा देतो आणि त्याला गुण जर कमी पडले आणि पेपर तपासणीचं काम हेडमास्टरकडेच आहे तर त्याचे गुण वाढवून देणार नाही, किंवा जे परीक्षाच दिले नाही तर त्याच्या संदर्भात किती टक्केवारी द्यायची? जो परीक्षेसाठीच घाबरतो आहे तर अशांना टक्के काय द्यायचे पास करायसाठी परीक्षा न देता? ही सरकारची अशी कामगिरी आहे. म्हणून एकूणच पाहिल्यानंतर इथे कोण सुरक्षित आहे इथून सुरुवात होते. शेतकरी नाही, बेरोजगार नाही, कंत्राटदार नाही, मुलं नाही, आपली महिला नाही, आमच्या छोट्या छोट्या बालिका सुरक्षित नाही.
आणि महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचाराने तर कळस गाठलाय. खुलेआम जमिनीची लूट चालली आहे. मंत्री संत्री चेले चपाटे महाराष्ट्रातल्या जमिनी लुटून खात आहेत. लुटून कमडी कवडी मोल दराने, दमडी मोल दराने लुटल्या जात आहेत आणि सगळ्यांचा यामध्ये सहभाग आहे. अदानी सारख्या मोठ्या माणसाला तर मुंबई दिलीच. माझ्याकडे मी अधिकृतरित्या सांगतोय, ज्या जमिनीचं मार्केट व्हॅल्यू जर काढलंय अदानींना दिलेल्या तर दहा लाख कोटीचं होईल, दहा लाख कोटीचं उद्या जर मार्केट व्हॅल्यू जर काढला तर. आणि मंत्री तर घेतच आहेत, पुण्यातल्या जमिनी प्राईम लँड सगळे काढलेत, इथल्या सुद्धा जमिनी संस्थांच्या जमिनी नागपुरातल्या त्या सुद्धा जमिनीची विल्हेवाट लावण्याचं काम संस्थांच्या, चॅरिटेबल संस्थांच्या जमिनी सत्ताधारी लोक त्याच्यावर हात मारत आहेत. पूर्णतः ज्या एज्युकेशनसाठी सोशल पर्पजसाठी जमिनी दिल्या होत्या त्या जमिनी बळकवण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे प्रचंड मोठा भूखंड या ठिकाणी यामध्ये भूखंडचं स्कॅम महाराष्ट्रामध्ये आहे. आणि शेवटचं सांगतो आपल्याला की कंत्राटमध्ये पर्सेंटेज किती असावे. अहो मी पुन्हा सांगतो आपल्याला, तुम्ही जरा चार अंगणवाड्यांना जाऊन या. चार अंगणवाडीमध्ये तुम्ही जाऊन आलात तर तिथला ते अंगणवाडीची पोरं जे साहित्य पुरवलं जात आहे खा त्यांना पोरांना ते फेकून देत आहेत, ते खात नाही आहेत. गरोदर स्त्री ते खाऊ शकत नाही. तुम्ही जरा चार दहा मी सगळ्या तुम्हाला तुम्हाला विनंती करतोय, हा टी एच आर जो दिला जातोय तो जरा तपासा. एकही महिला खात नाही, खाऊन फेकून देत आहे, घेतात आणि फेकून देत आहे, खाऊच शकत नाही, अशा प्रकारचं निकृष्ट आहे. अड्या पडलेला सडलेला माल पोरही खात नाही, अंगणवाडीचे बालकं खाऊ शकत नाही. काय चाललंय? कोणालाही प्रोटेक्शन आहे. आणि त्याही पलीकडे जाऊन शिक्षण विभागामध्ये मध्यान्ह भोजनाचं साहित्य आहे, एकाही साहित्यामध्ये पॉकेटमध्ये एकाही पॉकेटमध्ये पुरेसं धान्य नाही. आठशे ग्राम, सातशे ग्राम, तीनशे ग्राम एक किलोच्या मागे त्या पॉकेटमध्ये कमी आहे. निकृष्ट दर्जाची तुरीच्या डाळीच्या नावाखाली सोयाबीनची डाळ मिक्स करून दिली जात आहे. मी आणेल पुरावे, माझ्याकडे मी सगळे आणून ठेवले आहेत, इथे आज नाही मांडणार, मी अधिवेशनात मांडेल. तुम्ही प्रश्न केला होता, हा विषय मांडेल मी, हे दाखवणार आहे हे खाण्यासारखे योग्य आहे का, काय चाललंय, कोण वाटतोय हे सगळं. आणि अशा प्रकारे सर्व कामं, मोठमोठी कंत्राटं ही सगळी अबाऊमध्ये एटवारमध्ये मॅनेज करून मी सांगितलं आतापर्यंत एक लाख सदुसष्ट हजार कोटीची कामं ही वाटून दिली आणि त्यातून पर्सेंटेज म्हटलं मोठ्या प्रमाणात घेतलं गेलं. जर हे पारदर्शी सरकार आहे तर या सगळ्या प्रकरणावर, या सरकारच्या उपलब्धीवर व्हाईट पेपर काढून या विधानसभेमध्ये ते आणावं आणि व्हाईट पेपरमधून माध्यमातून महाराष्ट्राला कळू द्यावं की तुमची कामगिरी काय. आज इलेक्ट्रिकच्या बिलच्या मागे सांगतायत, सामान्य माणूस इलेक्ट्रिकचं बिल भरू शकत नाही. मीटरचे ते इलेक्ट्रॉनिक्स मीटर लावले, त्यामुळं ज्या झोपडीमध्ये पाचशे रुपयाचं बिल येत होतं आता पंधराशे आणि सोळाशे रुपयाचं बिल येतं. काय करणार आहे तो? तुम्हाला माहीत असेल की त्यांची लूट सुरू आहे. महागाईवर यांचं कुठलंही नियंत्रण नाही, प्रचंड महागाई वाढलेली आहे आणि शेतकऱ्यांच्या उपज त्याला भाव नाही. कापूस हा एफ सी I जो आपला सी सी I जो घेते आहे तो कापूस हाही चांगल्या क्वालिटीचा सात हजाराच्या पलीकडे जात नाही लांब धाग्याचे, आणि दुसऱ्या कापसाला किंमत नाही. सोयाबीन चार हजाराच्या वर जात नाही आहे, सोयाबीनला दर नाही, धानाचे खरेदी केंद्र सुरू झाले नाही. हे सगळी परिस्थितीमध्ये राज्य तीन लोकांच्या भांडणामध्ये जो धिंगाणा पाहिला तुम्ही या निवडणुकीमध्ये, एकमेकाविरुद्ध एकमेकाच्या विरोधातला, आता अबोला सुरू झालाय, आता बोलणं बंद झालं आहे. पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रात काय चित्र निर्माण होईल ते तुम्हाला दिसेल. पण मला तरी असं वाटतं की एकूणच वर्षभरामध्ये राज्याला अधोगतीकडे नेणारं हे वर्ष राहिलं, राज्याला उद्ध्वस्त करणारं हे वर्ष राहिलं आहे. कुठेही समाधान आणि जनतेला काही मिळालं असं काही दिसत नाही. म्हणून या सरकारच्या कामगिरीवर ही काळी कामगिरी, काळकुट्ट कामगिरी म्हणून ही सरकारची आम्ही बघतो आहोत. आणि या वर्षभराच्या कामगिरीला शून्य मार्कच द्यावं किंवा मार्कच देऊ नये, कारण परीक्षा दिली नाही त्यामुळे मार्क्स देण्याचा प्रश्नच येत नाही असं मला वाटतं.
अ, लो लोढा म्हणाले आहे की अ, देवेंद्र फडणवीस हे इतर पक्ष सुद्धा चालवतात, त्यावर काय म्हणणं आहे?
अं?
लोढा म्हणाले की देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक करताना देवेंद्र फडणवीस इतर पक्षही चालवतात.
नाही, बरोबर आहे ना. आता लोढा काही खोटं बोलत नाही. इतर पक्ष चालवतात, इतर पक्ष फोडतात, इतर पक्षांना सोबत घेतात. त्यांना वाटतं की पक्ष फोडून सोबत घेणं म्हणजे चालवणं असेल. दुसऱ्याच्या शेतावर अतिक्रमण करणं आणि आपली शेती म्हणणं हा त्याचा अर्थ दिसतो.
सपकाळ साहेब, अ, आता जिल्हा परिषद येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही एकटेच.
सपकाळ सर, आपलं म्हणणं आहे लोढांच्या प्रश्नावर?
जाणार आहे की तुम्ही एकटे जाणार आहे की बाकी पार्टीचा घेऊन जाणार आहे तुमच्या महा महा?
या संदर्भात आमचं धोरण स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचं आहे. त्या ते नगरपालिका नगरपंचायतमध्ये होतं, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदमध्ये तेच धोरण राहील. लोढांचा जो इशारा आहे हा व्यवस्थेच्या अनुषंगाने आहे. राजकीय कटाक्ष जरी असला तरी त्यांना आज म्हणायचं आहे की सर्वच म्हणजे अधिकारी, माध्यम किंवा न्यायालय हे सर्व देवाभाऊ चालवतात आहे असा अहंकार हा त्यांच्या वक्तव्यातून दिसत आहे. त्यांचं वक्तव्य म्हणजे सत्ता चालवत असताना रावणाला जसा अहंकार होता तोच अहंकार आता देवेंद्र फडणवीसांच्या अंगी आहे असं त्यांना म्हणायचं आहे. Thank you.
कमी दिवसाचं अधिवेशन आहे, पण यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील का आठवड्याभर?
नाही, असं आहे, ज्यांना काही देणं घेणंच नाही, प्रस्तावही पाठवला नाही, त्यांना मी सांगितलं लाडका बिल्डर पोचला तरी त्यांना काम सुरू आहे, त्यामुळे त्यांना शेतकऱ्याशी काय देणं घेणं आहे आणि अधिवेशनाशी काय देणं घेणं आहे. जर त्यांना असं विदर्भाचे मुख्यमंत्री म्हणून तर विदर्भामध्ये बजेट अधिवेशन घ्यायला पाहिजे होता. हे अधिवेशन सात दिवसाचं पाच दिवसाचं घेण्यापेक्षा आमची मागणी होती की तुम्ही हे अधिवेशन उन्हाळा बंद करा, नागपूरला हिवाळी अधिवेशन घेण्यापेक्षा बजेटचं बजेट अधिवेशन द्या आणि विदर्भाला भरभरून द्या, दिसू द्या काहीतरी दिलं, पण ते काही दिसत नाही.